नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव. तर आम्ही गावी आलेलो आहे. दुपारची वेळ आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. तर मग मी व्हिडिओ बनवणार आहे. तर एक विषय आहे, या घोंगड्या आहेत, ह्या मी मागवल्या आहेत. माझे जालन्याकडचे भाऊ आहेत धर्मराज मुंडे, त्यांनी मागवले आहेत, ते घेऊन आले आहेत. तर मी ते उघडून दाखवणार आहे तुम्हाला आणि थोडीशी माहिती देणार आहे. Thank you. मागवले आहेत मी, माझ्या भावाने आणून दिले आहे, घरपोच डिलेवरी दिली त्यांनी. तर त्यांच्या गावाकडचाच माणूस आहे, त्यांचा फोन नंबर पण आहे, फोटो वगैरे पण आहे. तर मी टाकते व्हिडिओमध्ये पुढे. तर ते अंदाजे छत्तीसशे रुपयामध्ये दोन घोंगड्या आणि तीन आसन दिलेले असं आलेलं. तर बऱ्यापैकी स्वस्तमध्ये बसलं आणि ओरिजिनल मिळालं. तर आता मी तुम्हाला उघडून दाखवते. हां, तर मी आहे ना तीन आसन मागवलेले. तीन आसनमधले आहे ना हे एक आसन आहे, हे एक माझ्यासाठी आहे. हे आम्ही नवनाथाची पोथी वाचतो ना श्रावण महिन्यामध्ये, तर त्याच्यासाठी नवनाथाच्या पोथीजवळ म्हणजे बसण्यासाठी, जे वाचल ना त्याला बसण्यासाठी आसन आहे. आणि जे तिसरं आसन आहे ना ते आम्ही आमची गाव तिकडची मांजर आहे ना शहरामधली, तर शहराच्या मांजरीच्या खाली बसायला दिलेले, तिला बसायला ठेवलेलं. तर अशा प्रकारे हे तीन आसन आम्ही त्याचा उपयोग करणार आहोत. आता ही घोंगडी आहे, ही आहे ना नवनाथाची पोथी जेव्हा वाचून आम्ही तर नवनाथाच्या पोथी खाली ठेवायची असं हे म्हटले, तर मग नवनाथाची पोथी वाचताना खाली ठेवणार आहे ही घोंगडी. तर मी तुम्हाला ही उघडून दाखवते. ही अशी एवढी आहे, लांबीला खूप आहे. मी आथरून दाखवते.
एवढी मोठी आहे, लांबीला खूप मोठी आहे, पलंगाच्या बाहेर एक एक दीड दीड फूट गेलेली आहे. लांबीला भरपूर मोठी आहे, रुंदीला पण चांगली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. इकडून एवढी वाढली आहे, इकडून पण एवढी वाढली, तर ही एवढी मोठी आहे. आता मी तुम्हाला दुसरी घोंगडी उघडून दाखवणार आहे. काळी आहे ती, मी घेतलेली म्हणजे वापरलेली आहे मी. तर ही कडक आहे, अशी आहे. हिची पण उंची तेवढ रा लांबी तेवढीच आहे, रुंदी पण तेवढीच आहे. तर मी ही तुम्हाला टाकून दाखवते. कडक आहे अशी चटईसारखी, थोडीशी टोचते पण. ही घोंगडी पण तेवढीच आहे लांब, रुंद पण तेवढीच आहे, पण कडक आहे ही, कडक कडक लागते आणि टोचते पण. तर मी ती वापरलेली आहे आणि चांगली आहे, शरीराला चांगली असते, आजारांवरती चांगले असते. पण एक मेन उपयोग आहे की त्याचा मला फायदा झालेला आहे भरपूर. तर मी सांगते, अगोदर मी याची घडी घालून ठेवते, नाही दाखवते तुम्हाला मी. ही आहे ना इकडं एवढी वाढलेली आहे, इकडं एवढी वाढलेली. तर अशा प्रकारे घोंगडी आहे, काळ्या कलरची आहे. हां, तर आता याची माहिती सांगून झालेली आहे, कुठून आणलं ते पण मी फोटो टाकते आहे. आणि याचे भरपूर उपयोग आहे, शा शारीरिक मानसिक आजारांवरती त्याचा उपयोग होतो. आणि यूट्यूबवरती सगळं दिलेलं आहे सगळ्यांना, आता सगळंच माहिती आहे. तर उगाच व्हिडिओ जास्त करायला नको, अगोदर जास्त झाले असणार व्हिडिओ. तर मी माझ्यासाठी काय उपयोग झाला चांगला, तर मी ती काळी ही काळी आहे ना, मी वापरलेली आहे दोन तीन दिवस मी काळी वापरलेली, कडक आहे ती, कधीच धुवायची नसते आणि धुवायची पण नाही, ओली वगैरे करायची नाही आणि त्याचे पावित्र्य राखायचं. तर तुम्ही जर माझं अनघा लक्ष्मी चॅनल बघितलं असेल यूट्यूबवरती, तर यूट्यूबवरती माझं अनघा लक्ष्मी चॅनल आहे, तर त्याच्यावरती ना सगळं आध्यात्मिक दिलेलं आहे. तर माझं पूजापाठ वगैरे चालू असतं. माझं अजून एक चॅनल आहे गावाकडचे नेचर, तर गावाकडच्या नेचरमध्ये मी इकडं गावी आल्यावरती व्हिडिओ टाकते, शॉर्ट पण असतात. तर दोन्ही चॅनल माझे चांगले आहेत, ग्रो होत आहेत. हां, तर मग मी तुम्हाला आहे ना सांगते की माझं अनघा लक्ष्मी चॅनल आहे ना, त्याच्यावरती आध्यात्मिक चॅनल आहे ते. तर तिथं आहे ना तुम्ही बघितलं तुमच्या लक्षात येईल की माझं पूजापाठ वगैरे चालू असतं. तर आपण जेव्हा पूजापाठ करतो ना, तर आपल्याला काही शक्ती असतात, निगेटिव्ह शक्ती आपल्याला आहे ना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तर अशा वेळेस आहे ना या घोंगडीचा खूप उपयोग होतो आणि मला तो झालेला आहे. तर सगळ्यात मोठी माझ्यासाठी हीच गोष्ट आहे की घोंगडीमुळे आहे ना म्हणजे मी फ्री झालेली आहे आणि मला आता कोणती अडचण नाही आहे, माझा प्रश्न सुटलेला आहे. तर thank you very much. मी माझ्या दादाला पण thank you म्हणेल. माझे भाऊ आहेत जालन्याकडचे, धर्मराज मुंडे, त्यांनी मला घरपोच आणून दिले, त्यांना thank you म्हणेल. आणि सगळ्यात माझा जो प्रश्न होता तो माझा सुटलेला आहे. त्याच्यामुळं घोंगडीचा उपयोग भरपूर उपयोग आहे. शरीराला चांगलं असतं ते, पाठी वगैरे दुखत नाही, कंबर दुखत नाही. आहेत भरपूर यूट्यूबवरती तुम्ही बघा, माझं चॅनल पण बघा. आणि अशा प्रकारे मी घोंगडीची माहिती मला जेवढी येईल तेवढी दिलेली आहे. Thank you very much. नमस्कार. Thank you. माझं चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.
हे घोंगडीचे फोटो आहेत त्या दादांकडून मागवलेले, आमच्या दादांनी पाठवलेले आहेत. तर आम्ही यांच्याकडूनच घेतलेल्या आहे घोंगड्या. फोन नंबर पण आहे पुढं. आणि ते बरेच आयटम आहेत, ब घोंगड्या आहेत, आसन आहे, योगा करायची चटई वगैरे आहे, पुढं दिलेला आहे फोटो त्याचा.
तर ओरिजिनल घोंगड्या मिळतील तिथं. कुणाला घ्यायच्या असेल तर मागवा. घोंगडी रस्ता दिला आहे घोंगडी नाव. हे माझ्या दादाच्या मोबाईलमधला फोटो आहे, त्यांनी काढलेला त्यांच्याच कॅमेऱ्यामधून. दादाच्या कॅमेऱ्यामधला फोटो आहे त्या दादांचा, घोंगडीवाल्या दादांचा. इथं सगळे किमती वगैरे दिलेले आहेत. तर अशा प्रकारे घोंगडीवाल्या दादांची पण माहिती दिलेली आहे.
ते दादांचा फोन नंबर दिलेला आहे.
तर त्या दादांना पण.
दादांना पण thank you.